नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये नाश्त्यासाठी छान असे भरपूर पदर सुटलेले खस्ता खुसखुशीत पॅटीस तयार करतोय. करायला अगदी सोपे आहेत, घरातल्या साहित्यातून झटपट तयार होतात. आता ह्यातलं एक पॅटीस मी तुम्हाला तोडून दाखवते. जर तुम्हाला ही पॅटीस तेलामध्ये तळून करायची नसतील तर तुम्ही मायक्रोवेव्हला सुद्धा बेक करून घेऊ शकता. जर बेक करायची असतील तर मायक्रोवेव्ह 170 सेल्सिअसला प्रीहीट करायचा आणि एका बाजूने 5 ते 6 मिनिटं आणि दुसऱ्या बाजूने 5 ते 6 मिनिटं असं 12 मिनिटांकरता छान हे पॅटीस बेक करून घ्यायचे. छान तयार होतात. हे बघा, मस्त असे भरपूर पदर सुटलेले पॅटीस तयार झालेले. हे बघा, मस्त असे खुसखुशीत आणि खस्ता तयार झाले. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. छान खुसखुशीत खस्ता पॅटीस तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. ह्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण गव्हाच्या पिठाचे पॅटीस छान असे खस्ता होत नाहीत, लवकर नरम पडतात. जर तुम्हाला अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ इथे वापरायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता सगळ्यात आधी आपण मैदा चाळून घेऊया. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. आता इथं मी पाव चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती घेऊन चोळून पिठावरती घालूया. म्हणजे पिठामध्ये छान असा ओव्याचा सुगंध पण लागेल आणि चवही लागेल. आता चमचाभर कच्चं तेल घालूया. आता सगळं आपण छान एकजीव करून घेऊया. घातलेलं तेल सगळ्या मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे पॅटीस छान खुसखुशीत तयार होतात. सगळं तेल चांगलं मैद्याला चोळून घेतलेलं आहे, असा छान मुटका तयार होतोय. आता थोडं थोडं पाणी घालून मैदा आपण घट्टसर मळून घेऊया. फार पातळ मळायचं नाही. आपण पुरी हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण पुरीला कसं पीठ मळतो तसा मी मैदा मळून घेतलेला आहे. आता मैद्याला तेल लावून घेतलंय. आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवूया आणि एक 10 मिनिटांकरता झाकण घालून पीठ मुरण्याकरता असंच ठेवून देऊया. आता पॅटीससाठी लागणारं सारण तयार करूया. तर इथं गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं.
तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुलू द्यायची. मोहरी चांगली फुललेली, आता जिरं घालूया पाव चमचा. इथे मी 5-6 पानं कढीपत्त्याची स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले ती घालूया. थोडासा हिंग घालूया. सगळी फोडणी चांगली हलवून घ्यायची. फोडणीमध्ये कढीपत्त्याचा छान सुगंध सुटलेला आहे. कढीपत्ता जरूर वापरायचा, सारणाला छान चव येते. इथे थोडीशी बडीशेप आणि धने बारीक कुटून घेतलेत ते पाव चमचा घालूया. ह्याच्याने पण सारण छान चवीला लागतं. सगळं चांगलं एकदा परतवून घेऊया. तर इथं मी आलं लसूण मिरचीचा 1.5 चमचा ठेचा घेतलाय, तो घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. सगळं तेलावरती चांगलं परतवून घेऊया. आता पाव चमचा हळद घेतली ती घालूया. सारणासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतले, ते हाताने कुस्करून घालूया. बटाटे चांगले फोडणीवरती परतवून घ्यायचे. आता इथं मी वाटाण्याच्या शेंगा सोलून एक वाटीभर हिरवे वाटाणे घेतले. हे वाटाणे मी 5-6 मिनिटं उकळत्या पाण्यामध्ये चांगले शिजवून घेतलेले. 60 ते 70% वाटाणे चांगले शिजलेले ते घालूया. थोडेसे वाटाणे आधी शिजवून घ्यायचे, म्हणजे सारणामध्ये ते टचटच लागत नाहीत. छान असं सारण मऊसूत तयार होतं. जर तुम्ही ह्या जागी फ्रोझन वाटाणे वापरत असाल तर ते शिजवून घ्यायचे नाहीत, ते आधीच मऊ असतात, शिजवल्यानंतर खूप मऊ होतात. त्याच्यासाठी फोडणीमध्ये चांगले परतवून घ्यायचे आणि 5 मिनिटं झाकण घालून फ्रोझन वाटाणे शिजवून घ्यायचे. छान शिजतात. सगळं चांगलं मिसळून घेऊया. आता आपण थोडेसे आणखी मसाले घालूया. धने जिरे आपण आधीच घातलेले, तरी सुद्धा पाव चमचा जिरे आणि धन्याची पूड सुद्धा आपल्याला इथं घालायचे. थोडंसं मी पाव चमचा लाल तिखट घेतलंय ते सुद्धा घालूया. तर सारणाला छान चटपटीतपणा येण्याकरता पाव चमचा चाट मसाला घेतलाय तो घालूया. सारणाला थोडासा आंबटपणा यावा म्हणून पाव चमचा आमचूर पावडर घेतली ती घालूया. ह्या जागी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. सगळं चांगलं मिसळून घेऊया. आता सारणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता सगळं सारण चांगलं आपण 1-2 मिनिटं परतवून घेऊया. 1-2 ते 3 मिनिटाकरता झाकण घालूया आणि छान वाफ काढूया. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडूया.
आणि सगळं सारण चांगलं परतवून घेऊया. आता सारण चांगलं परतवून घेतलंय. एक 2 ते 3 मिनिटाकरता आणखी झाकण घालूया आणि चांगली दणकून वाफ काढूया, म्हणजे सगळे घातलेले मसाले सारणामध्ये एकजीव होतील आणि सारण सुद्धा चांगलं शिजलं जाईल. आता 2 ते 3 मिनिट आणखी झालेले, झाकण उघडूया. सारण चांगलं एकदा परतवून घेऊया. छान झालेलं आहे आपलं सारण, सुगंध मस्त सुटलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि 5 मिनिटांकरता असंच आपण झाकण घालून ठेवूया, म्हणजे चांगलं आणखीन सारण वापरलं जाईल. आता आपल्याला पारीला लावण्याकरता साठा तयार करायचा आहे. एक चमचाभर तूप घेऊया वाटीमध्ये. आता इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय, तो घालूया आणि सगळं चांगलं मिसळून घेऊया. जर आता इथं छान असा मऊसूद साठा करून तयार झालेला आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ सुद्धा आपलं छान मुरलेलं आहे. पोळपाटावरती घेऊन थोडंसं मळून घेऊया. पीठ चांगलं मी मळून मऊ करून घेतलंय. आता एकसारखे गोळे करून घेऊया. आता हाताने पिठाचे गोळे चांगले आपण असे गोल करून घेऊया. असे छोटे छोटेच केलेले. आता मैद्याच्या पिठाचे असे छोटे छोटे 5 गोळे करून तयार झालेले. बाकीचे आपण पिठाचे हे गोळे झाकून ठेवूया. आता लाटून घेऊया. छान चपातीसारखंच लाटून घ्यायचंय पातळ. आता सगळ्या चपात्या इथे लाटून झालेले आहेत. आपण साठा लावून घेऊया. मी तर एक चपाती घेतलेली आहे पोळपाटावरती. सगळीकडे छान असं पसरवून लावून घ्यायचा. आता पहिल्या चपातीला सगळा साठा एकसारखा सगळ्या बाजूने लावून झालेला आहे. आपण दुसरी चपाती ह्या चपातीवरती ठेवूया आणि पुन्हा थोडासा साठा लावून घेऊया. आता दुसऱ्या चपातीला सुद्धा छान असा साठा लावून झालेला आहे. त्याच्यावरती आपण तिसरी चपाती घेऊया. आता शेवटच्या चपातीला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे आणि वरून सुद्धा थोडासा साठा लावून घ्यायचा आहे.
आता चपाती दोन्ही बाजूने दुमडून झालेली. आता खालच्या बाजूने अशी दुमडून घ्यायची आणि चौकोनी आपल्याला करून घ्यायचंय. थोडासा साठा आणखी लावून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा दुमडून अशी चौकोनी लाटी आपण तयार करून घेऊया. हे बघा, आपली इथे छान चौकोनी लाटी तयार झालेली आहे. जर सकाळी तुम्हाला पॅटीस नाश्त्यासाठी करायचे असतील आणि फार घाई होत असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळी अशी लाटी चौकोनी तुम्ही तयार करून ठेवू शकता. छान असं साठा वगैरे लावून व्यवस्थित ही लाटी अशी चौकोनी करायची आणि फॉईल पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची. लाटून तुम्ही झटपट पॅटीस तयार करू शकता. आता ही लाटी आपल्याला चौकोनी लाटायची, हलक्या हाताने लाटून घ्यायची. फार पातळ लाटायची नाही, थोडीशी जाड ठेवायची. आता आपल्याला ह्या लाटीचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. तर किती मोठे किंवा लहान पॅटीस करायचे त्या अंदाजाने आपल्याला इथे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. आता मध्यभागी आपण कापून घेऊया. हे बघा, हे साईडचे जे तुकडे निघाले ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. आता एका एका चौकोनामध्ये सारण भरायचंय थोडं थोडं. आता मध्यभागी सारण भरून घेतले. आपण थोडंसं कडेने पाण्याचं बोट लावून घेऊया, म्हणजे पॅटीस तळताना तेलामध्ये सुटणार नाही, त्याच्यासाठी छान चिकटलं जातं. आणि असं दोन्ही बाजूने एकत्र करून चिटकवून घ्यायचं. हे बघा, थोडं मध्यभागी असं दाबून घ्यायचं, कडेने दाबायचं नाही, म्हणजे छान लेअर सुटतात कडेचे आणि पॅटीस छान खस्ता तयार होतं. असं चांगलं दाबून घट्ट बसवायचं. आणखी एक आपण पॅटीस तयार करूया. सारण थोडंसं भरून घेऊया. हे बघा, आपली इथे 6 पॅटीस तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच तळून घेऊया. आता पॅटीस तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हलकंसं तेल गरम झालेलं आहे. आपण एक साईडचा जो तुकडा कापून निघालाय तो टाकूया.
आता ह्या पिठाचा एक तुकडा घातलेला तळून वरती आलाय, म्हणजे तेल आपलं छान असं तापलेलं आहे. गॅस अगदी मध्यम करायचा आहे. आता गॅस मध्यम करून पॅटीस आपण तेलामध्ये तळण्यासाठी घालूया. हलक्या हाताने हे बघा, 3 ते 4 मिनिटं पॅटीस चांगलं तळल्यानंतर सोनेरी रंगावरती मस्त तळलेलं आहे आणि लेअर सुद्धा मस्त मोकळ्या झालेल्या आहेत. काढून घेऊया. निथळण्यासाठी जाळीवरती ठेवायचं. हे बघा, हलक्या हाताने असं तेल थोडंसं पॅटीसवरती बुडवायचं. हे बघा, 4 ते 5 मिनिट अगदी मध्यम गॅस करून छान सोनेरी रंगावरती दुसरं सुद्धा पॅटीस मस्त असं तळून झालेलं आहे. हे बघा, सगळे पॅटीस मी इथे तळून घेतलेले. मी साधारण 15 मिनिटांकरता जाळीवरती छान नितळण्याकरता ठेवलं होतं. व्यवस्थित जाळीवरती हे पॅटीस तळल्यानंतर नितळण्याकरता 10 ते 15 मिनिटांकरता ठेवायचं, म्हणजे सगळं तेल नितळून जातं आणि पॅटीस खाताना तेलकट लागत नाही. नाश्त्यासाठी भरपूर पदर असलेले खस्ता खुसखुशीत पॅटीस इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती छान झालेत बघा, भरपूर पदर सुटलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. हे पॅटीस तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉस सोबत खाऊ शकता किंवा नुसते खायला सुद्धा खूप मस्त लागतात. मुलांकरता जर हे पॅटीस तुम्ही बनवत असाल तर मुलांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही सारणामध्ये घालू शकता किंवा पनीर घालू शकता. तर आपण कधीतरी अशी पॅटीस बाहेरून विकत आणत असतो, त्यावेळेला आपल्याला माहिती नसतं की पॅटीस करताना कसलं साहित्य वापरलंय किंवा कसलं तेल वापरलेलं आहे तळण्यासाठी. तर घरच्या घरी आपण अशी पॅटीस केली तर अगदी बाहेरून विकत आणल्यासारखी छान अशी तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की नाश्त्यासाठी अशी एकदा पॅटीस करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.